मी फोनवर बोलतो. मला माझं म्हणणं आहे, बॅरिगेट तोडून काढा ना, कशासाठी ठेवलं ते बॅरिगेट? कशासाठी ठेवलं?
त्यांचं पार्किंग आहे ते.
नाही, असू दे, पण ते आता तोडून काढा, दुसरं करता येईल. ते जरा झाडाला लागून जरा व्यवस्थित करता येईल. तो एरिया पण असेल ना कॉन्क्रीट, तर ते सगळं तोडून काढ, सलगता करून घे ना.
हो, पूर्ण आहे.
फक्त झाडं तेवढे ठेव आणि व्यवस्थित प्रॉपरली कर. ते तोडून काढताना नवीन देता येईल ना पैसे आपल्याला. व्यवस्थित कट करून खालनं काढून टाका, नंतर आपण नवीन बसवून टाकू स्टेनलेस स्टीलचं चांगलं बॅरिगेट. मी देतो पैशाला. तू याला व्हायब्रेटर रोलर वापरायचा.
होय होय.
आणि बेसिकली किती ग्रेड्स आहेत त्याला, किती लेयर्स आहेत?
काय काय
GSB आहे, DLC आहे आणि PPC आहे.
GSB heavy पाहिजे मला आणि ते प्रॉब्लेम आहे आणि हेवी गाड्या जाणार.
हो. आणि हे काढतोय आपण DC पूर्ण, त्याला कुशनिंग देतोय पूर्ण.
हा, नाही, मुरुम घ्या ना, हे कशाला घेताय? हे काय खराबच नाही. नाही नाही,
नाही, हे फक्त जी काळी माती काढू ना सर आपण, त्याच्यासाठी ते कुशनिंग आहे. त्याच्यातनं फक्त वरचा मटेरियल घेणार आपण, त्याच्यामध्ये खडी वगैरे आहे.
एस्टिमेट
हा,
किती स्क्वेअर फूट आहे आपला इन्क्लूड घेतलं?
4000 square metre.
4 कोटी 4.5 कोटी म्हणले होते. किती 381 281. 4.5 कोटी.
झाडीबद्दल चर्चा पलीकडे जरा एक बगीचा टाईप करू आपण, म्हणजे जी झाडं नाहीत आपल्याला काढायची तशीच ठेवू, बसायला सिटिंग वगैरे करू.
झाडं काढायची नाही, हातच लावायचं नाही.
हा,
पण आता करताना त्यांना ना प्रॉपर झाडाला व्यवस्थित गोल करून प्रॉपर कॉन्क्रिटीकरण करू द्या. घाणेरडं काहीतरी कट करून पळून जाणं असला प्रकार नको. हे सगळे आता ते घाण सगळी घासून काढू द्या, या लेवलला घेऊ द्या. आपण हे सगळे नवीन बसू, हे सगळे आहेत ना, मी तुम्हाला देतो सगळे पैसे त्याला आणि हे सगळं नवीन करून टाकू.
किंवा साहेब तिला कट्टे करून घेता येईल की, त्यांना कट्टे करून घ्यायला सांगू की त्यांना, द्या ना करून त्यांना,
हा, ते तेवढे तेवढे कट्टे ते करतील, ते करतील.
ते चांगलं होईल ना.
नाही, कॉन्क्रीट सलगता करू द्या.
बसतील बी लोक त्याच्यावर.
ऐका, आता काहीच नको, तेवढं राऊंड सोडून कॉन्क्रीट सलग करू द्या त्यांना. तिथे विटा ठेवतील आणि कॉन्क्रीट सलग एका लेवलला करून देतील सगळं थ्रू.
मी
ते आपण करू, क्वालिटी करून घेऊ, नंतर आपण करू.
साहेब
पहिल्यांदा झाडं झाली ना दादा, नंतर मग कट्टे बांधायचे का अशी वॉलच बांधून टाकायची?
हा, मला तेच वाटतं,
हे कम्प्लीट वॉल जर बांधली आता अशी, तर हे निघून जाईल आणि कोणाच जाणार नाही.
तर ते अजून चांगलं होईल.
आपल्याला आत डेपो बघायचं, गाड्या आत घ्यायच्यात का नाही ते असं आत बघून येऊ. चला
नाही, आता ही पूर्ण आत जाणार नाही तर.
रेस्ट हाऊसमध्ये जाऊन असं मग त्या कार्यक्रमस्थळी जाऊ.
नाही नाही, मला एक ऐका, हे मागं घ्यायला जागा आहे का तोडून?
हां, ती इतकी तुम्हाला दाखवतो आतली परिस्थिती आत.
ते नाही, ते नाही, ते नाही. त्यांचा विषय वेगळा.
त्यांचा इन आउटचा विषय आहे सर.
आता आता काम चालू आहे ना.
इन आउटचं ते नंतर करू. ऐका की आता मला सांगा की ही बिल्डिंग मागं सरकवली तर तुम्हाला जागा पण भरपूर
हा, तेच ना. हा. हो सर, चालेल की. हे काय करू, खूपच मोठे आहे. मग इथे एका साईडला घेतलं तर हा प्रीमायसेस वापरायला राहील आपल्याला भविष्यात.
हा सगळा तोडून टाकू आणि हे तोडून एकदम सुंदर
हा, एकत्र करूयात सगळं. हा, एका साईडला घेऊयात युटिलिटी सगळी आणि हा परिसर वापरायला राहील आपल्याला सगळा.
हा एका साईडला घेऊ आणि हा परिसर पूर्ण सुंदर करू.
म्हणजे गाड्या वगैरे रात्रीच्या पार्किंगला वगैरे पण प्रॉब्लेम येणार नाही.
सर आपण आता हे असं सगळं.
हा.
आपले इंजिनियर त्याच्यामध्ये मस्त क्वालिटी.
चला.
आणि हा करू ना आपण मोठा मोठा रस्ता केला तर काय प्रश्नच नाही.
काशीद मॅडम आलेत का ते तुमच्या एसटीच्या?
ठीक आहे, आले.
काशीद कोण आहे तुम्ही आहे ना?
हा, मोरे सर आहेत ते त्यांच्यानंतर.
मोरे साहेब बघा, हे बांधकाम खात्याचे त्यांना ते भिंत करून घ्यायला लावा एसटी.
अख्खी भिंत करणार.
ते घेणार आहेत सर. आपलं आता गटार रुंदीकरणाचं आहे ना, ते झालं की करणार आहेत ते.
काम चालले तर तशी दादा सगळं एक एक होईल ना, थांबा ना.
हा, गटार रुंदीकरणाचं चाललंय.
दिलेत की जो 6.5 कोटी रुपये त्या रस्त्याला करणार सगळं.
नाही, ह्यांचा आत घ्यायला लागला हो.
सांगितले आम्ही, म्हणजे मंजुरी दिली आम्ही त्यांना.
चल.
अरे व्हिडिओ तर चालू कर, नुसतंच काय करतोय?
हा, मग आपली हा डॉक्टर साहेब असेल मी तर लय दिवस झाले डॉक्टर.
या मॅडम.
हा.
काय तुमचा नंबर ते हे गुरुवार आधी. हो, या की साहेब पुढे या. साहेब या, भाऊ या. हे येते साहेब आहे. काय घेतो.
कुठे गेला विशाल?
सुशोभीकरणासाठी आपल्या कोरेगाव मतदारसंघाचे दमदार नेतृत्व नामदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विशेष प्रयत्नातून 2 कोटी 81 लक्ष रुपयांच्या निधीतून जे ट्रेमिक्स कॉन्क्रिटीकरण पूर्ण आगार परिसराचं जे ट्रेमिक्स कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे त्याचा शुभारंभ आज साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झाला आहे.
कामगार साहेब आले तिथे.
आज आपल्या आगाराच्या वतीनं आणि समस्त कोरेगावकरांच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. कोरेगाव नगरपंचायत, कोरेगाव नगर विकास आघाडी आणि आमदार महेशदादा शिंदेसाहेब विचारमंच या सर्वांच्या वतीनं मी साहेबांचं मनापासून स्वागत करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं आगार प्रमुखांना मी विनंती करतो, त्यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त करावं आणि प्रास्ताविक करावं.
हो भाऊ, मोहिते साहेब या, तुम्ही या, दमदार साहेब या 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 पुढे की.
कोरेगाव ST कर्मचारी कामगार संघटनेच्या वतीनं सन्माननीय राजेंद्र बर्गे भाऊ व त्यांचे सर्व कार्यकारिणी यांना विनंती, आपण साहेबांचं स्वागत करावं.
झालं झालं. बरं या. सुनील दादा नाही आला?
सुनील दादा.
तो नगराध्यक्ष.
आज कोरेगाव बस स्टँडच्या निमित्ताने.
दोन चार.
सातारा जिल्हा प्रवासी सेवेच्या वतीने तुमचा सत्कार.
काय मध्येच
आज कोरेगाव बस स्टँडच्या निमित्ताने नामदार साहेब आपल्या आगारात उपस्थित झाले. नामदार साहेबांच्या प्रयत्नातून आणि हे नामदार साहेब प्रयत्नातून बस स्थानकाच्या कॉन्क्रीट करण्यासाठी आपल्याला 2 कोटी 81 लाख निधी उपलब्ध झाला. त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार मानते. तसेच ST महामंडळाची आपली एक आता स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान चालू झालं आहे. त्याच्यासाठी आमच्या आगार प्रशासनाने पण बरेचसं नियोजन केलेले आहे. त्याच्या साहेबांची साथ मिळाली तर आपल्या कोरेगाव बस स्थानकाचा त्यात हमखास एक नंबर येईल. याच्यासाठी आम्ही सर्व कर्मचारी प्रयत्न करणार आहोत. आणि साहेब, नवीन बसेस जर आपल्या आगारात अजून प्राप्त झाल्या तर आपल्या आगाराचं उत्पन्न आणि आपल्या आगाराचं उत्पन्न वाढवून कोरेगाव आगाराचा कसा एक नंबर आणता येईल याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात. त्यासाठी आपलं सहकार्य लाभावं. आणि आज आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झाला याबद्दल मी आगार प्रशासनाच्या वतीने व माझ्या वतीने आपले आभार व्यक्त करते.
कोरेगावकरांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपला ST stand. आपण जुना मोटर स्टँड खूप चांगलं केलं, परंतु खरं तर आपला आगार चांगलं झालं पाहिजे, कारण कोरेगाव शहर विकसित होतं आहे, तर त्याबरोबर आपल्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स आणि त्याच्या पायाभूत सुविधा त्या चांगल्या झाल्या पाहिजे. त्याचा विचार करून मागच्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना ST चांगली केली पाहिजे हा विचार आला आणि त्या विचारातून हा पैसा कुठून उभा करायचा, तर हा पैसा MIDCकडून उभा करायचा असा निर्णय आमचा सगळ्यांचा सह्याद्रीला झाला. आणि त्या निर्णयानुसार महाराष्ट्रातली काही आगारं हे सुंदर काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये कोरेगावचा समावेश आपण करून घेतला होता. आज त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. आपल्याला बसस्टँड परिसर खूप सुंदर करायचाच आहे, पण बसस्टँडची इमारत जी आहे ती पण चांगली करायची आहे. त्या ठिकाणी राजा भाऊ आहेत, जयवंत आप्पा आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व नगरसेवक आहेत, पार्टीचे सगळे प्रमुख आहेत, विविध गावचे सरपंच आणि सगळे प्रमुख या ठिकाणी आले आहेत. या आगार प्रमुख आहेत, त्यांचे सगळे सहकारी, चालक, कर्मचारी हे सगळे या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांना विनंती अशी करतो की आपल्या आर्किटेक्टला दाखवून या आगाराचं एक डिझाईन तयार करा तुम्ही. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण यावेळेला या आगाराला 2 ते 2.5 कोटी रुपयाचा निधी 100% आणू शकतो असा मला विश्वास आहे.
त्यामुळं हेही काम आता नगरविकासमधून आपण पटकन करून घेऊया. तर आपण त्यासाठी आजच तुम्ही भाऊ राहुल दादा आले, सगळे या ठिकाणी तुम्ही एकत्र बसून पटकन हा निर्णय करून टाका. आज आर्किटेक्टला डिझाईन करायला द्या, एस्टिमेट करायला द्या. तोपर्यंत मी या 3 मार्चच्या बजेटच्या पूर्वी याला पैसे घेऊन येतो आणि हा परिसर आपल्याला स्वच्छ सुंदर करायचा आहे. समोरचा रस्ता आता आपण या भागात पाणी ब्लॉक व्हायचं, विजू साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं त्या सगळ्यांचं पाणी पुढं जायचं नाही. आता आपण इथून आझाद चौकापर्यंत प्रचंड मोठं असं गटरची पाईपलाईन टाकलेली आहे. म्हणजे हा रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रीट होणार. शिवरत्न कार्यालयापासून ते बसस्टँडपर्यंत, पुढं आपल्या चौकापर्यंत हा पूर्ण ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा रस्ता आहे. प्रचंड मोठा रस्ता होणार आहे. मग या परिसरसुद्धा खूप चांगला डेव्हलप होणार आहे. तर त्याला साजेसं असं बसस्थानक आपलं झालं पाहिजे. मॅडमनी सांगितलं की आपल्याला नवीन बसेस पाहिजेत. नशिबानं माझे मित्र प्रतापजी सरनाईक या खात्याचे मंत्री झाले. परवाच मी बोललो, त्यांनी आपल्याला 10 नवीन बसेस द्यायचं कबूल केलेलं आहे. त्यामुळं त्या बसेस आपल्याकडे येणार. आता या मार्चमध्ये आम्ही सगळे एकत्र असू. थोडं माझ्या तब्येतीमुळं हे विकास कामांना थोडा एक 10-15 दिवस उशीर झाला, पण आता मुंबईला गेल्यानंतर बाकीचे पण पैसे कसे आणता येतील आणि कशा पद्धतीनं अजून जास्त आपल्या भागाला निधी खेचून आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आपल्याला बसस्टँड परिसर स्वच्छ आणि सुंदर करायलाच लागणार. त्याचबरोबर मी कर्मचाऱ्यांना विनंती करतो, ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत त्या सरळ जात आहेत, तर त्यांचे सुद्धा थांबे आता आपण खूप चांगल्या पद्धतीनं जुन्या मोटर स्टँडला एकदम सुंदर असं इमारत बांधून दिलेली आहे. आपण ती मेंटेन केली पाहिजे, चांगली केली पाहिजे. आणि इथल्या सगळ्या नागरिकांना आव्हान करतो, आज मी खटाव तालुक्यामध्ये ग्रामसेवकांची बैठक घेतली. मागच्या आठवड्यामध्ये कोरेगाव तालुक्यातले ग्रामसेवक बोलवले होते. सगळ्यांना विनंती केली की GBS या आजारावरती लढण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना GBS हा आजार सहज सोपा वाटला असेल, आपल्या शेजारी GBS झाला आणि शेजारी बसलो तर काय होत नसतं, परंतु GBS हा आजार हवेतून नाही तर पाण्यातून पसरतोय.
पाणी दूषित पिल्यानंतर हा आजार होतोय. पाणी ब्रश करताना सुद्धा तोंडात गेलं तरी आजार होतो. आपण भांडी धुतलेली असतात ते टॅप वॉटरमध्ये धुतो, त्यामुळं ती भांडी किमान आज धुतली तर 6 तास वाळल्यानंतर ठेवावी लागतात. या आज धुतलेली भांडी दुसऱ्या दिवशी वापरायची, हा नियम आपल्याला पाळून घ्यावा लागेल. GBS आजार वाटतो एवढा सोपा नाहीये. आज आपण सहज घेतोय. आपल्याकडं व्हेंटिलेटरची संख्या खूप कमी आहे, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अख्ख्या जिल्ह्यामध्ये 100-110 व्हेंटिलेटर असतील. ज्या वेळेला ही संख्या 110 पेक्षा जास्त जाईल त्यावेळेला रुग्ण बरा होतोय, पण त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे, लक्षात घ्या. जर व्हेंटिलेटर जर 200 रुग्ण सापडले सातारा जिल्ह्यामध्ये आणि 110 व्हेंटिलेटर असतील तर राहिलेल्या 90 रुग्णांचा काय अवस्था होणार याचा त्यांनी विचार केला पाहिजे. कारण व्हेंटिलेटरची किंमत ही 15 लाख रुपये. किती व्हेंटिलेटर घेणार याला सुद्धा रेस्ट्रिक्शन्स आहेत. आज आम्ही जरी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला लागलो तर थोडेसे 50 रुग्ण 1 महिना 1.5 महिन्यामध्ये बरे होणार आहेत. त्यामुळं GBS पासून स्वतःला वाचवणं आणि कुटुंबाला वाचवणं तुमच्याच हातात आहे. 21 मिनिट पाणी उकळायचं, जरी काही असलं तरी सुद्धा ROचं पाणी सुद्धा 21 मिनिट उकळूनच प्यायचं, हा विचार तुम्ही केला पाहिजे. GBS हा प्रचंड घातक आजार आहे. त्याच्यातून ब्रेन स्ट्रोक होऊन गॅरंटेड तुम्हाला पक्षघात होतो आणि चांगली लहान मुलं सुद्धा आयुष्यातनं उठतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. GBS हा सोपा आजार नाही. मिनिमम 1 महिना, जास्तीत जास्त 2 महिने त्याला व्हेंटिलेटर लागतोच, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं एवढ्या प्रमाणात व्हेंटिलेटर राज्य सरकार नाही, कुठलाच देश, प्रगत देश सुद्धा याला फाईट करू शकत नाहीत. पण त्या देशामध्ये त्यांच्या टॉयलेटचं पाणी आणि पिण्याचे साठे हे कुठेही मिक्स होत नाहीत जे आपल्यात होतात. जर समजा कोयना धरणाच्या वर किंवा धोम धरणाच्या वरच्या एखाद्या गावामध्ये जर GBSचा रुग्ण आढळला आणि त्याचा मलमूत्राच्या वाटे जर ते पाणी जर त्या धरणात गेलं तर अख्खा संपूर्ण धरण GBS होतं. मग त्याच्या धरण GBS prone आहे. ते GBS prone सगळीच आता धरण ती धरणं झाल्यानंतर भयानक परिस्थिती निर्माण होणार. कोरोनाच्या काळात जी परिस्थिती झाली त्याच्यापेक्षा भयावह परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण ती न आणण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. म्हणून दोन गोष्टी आहेत. तोंडात जे पाणी जाणार ते पाणी कंपल्सरी उकळून थंड केलेलंच असलं पाहिजे. आपल्या बाटल्या आपल्या बरोबर पाहिजेत.
बाहेरचं कुठलंही तळलेलं खा, सगळं खा, परंतु पाणी वापरलेला कुठली गोष्ट आपण पिऊ नका, खाऊ नका. थंड पाण्याची कुठलीही गोष्ट डायरेक्ट टॅप वॉटरचं काही करू नका. हाच एक उपाय आत्ता आमच्या पुढे GBSला दिसतोय. GBSवरती प्रभावी औषधं आपल्याकडे आहेत, पण ती 2 महिन्याच्या वर 2 महिने बरे करायला घेतात. अगदी चांगली अँटीबायोटिक आपल्याकडे, त्याच्यावरती फाईट करणारे अजून निघालेली नाही आहे. माझी विनंती आहे सगळ्या नगरसेवकांनी, आता हा लढा फार मोठा लढायला लागणार आहे. हा सोपा लढा नाही आहे. हा आपल्याकडे हत्यारच नसणार आहेत. कोरोनाच्या काळात 450 लोक आम्ही हँडल करू शकलो म्हणून कोरोना कंट्रोल झाला. उद्या सकाळी जर GBS आला तर 50 पेक्षा जास्त महेश शिंदे स्वतःच्या जीवावर व्हेंटिलेटर घेऊ शकत नाही. आम्ही 50 व्हेंटिलेटरची ऑर्डर देऊ, पण 50च्या पेक्षा जास्त रुग्ण वाढले तर आम्हीही काही करू शकणार नाही. ही सत्य परिस्थिती तुमच्या पुढं मांडणं गरजेचं आहे. जर आपल्या परिवाराला वाचवायचं असेल तर कंपल्सरी उकळलेलं पाणी पिणं हा एकमेव उपाय. दुसरा उपाय, स्वतःच्या खाजगी बोर असतील त्या बोरला तुम्ही काम करू शकता, त्यातलं पाणी तुम्ही वापरा. विहिरी असतील विहिरीचं पाणी वापरा. नदीचा पाण्याचा स्तोत्र हा सगळ्यात धोकादायक पाण्याचा स्तोत्र आहे, हे तुम्ही समजावून घेतलं पाहिजे. जगामध्ये कुठेही शहराचा मैला मूत्र डायरेक्टली नदीमध्ये मिसळत नाही, जे आपल्यामध्ये होतं. त्यामुळे माझी विनंती आहे, आपल्याला GBSसाठी फाईट केलं पाहिजे. परवा मागच्या आठवड्यामध्ये वेटण्यामध्ये एक लहान मुलगी GBSची सापडली, म्हणजे GBS आपल्याकडं आला. सातारा जिल्ह्यामध्ये रुग्ण वाढायला लागले. सातारा जिल्ह्यामध्ये 110 व्हेंटिलेटरपेक्षा जास्त व्हेंटिलेटर नाही. त्यामुळं पुन्हा एकदा विनंती करतो, GBSसाठी आपल्याला लढायला तयार व्हावं लागेल. आणि दुसरी विनंती, आपण जो वृक्ष लागवडीचा जो संकल्प केलाय तो प्रत्येक नगरसेवक आणि त्या त्यातले प्रमुख लोक या ठिकाणी आलेत. वृक्ष लागवडीचा संकल्प लवकरात लवकर कामाला सगळ्यांनी लागायचं, ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. या काँक्रिटीकरणाचं क्वालिटी मेंटेन झाली पाहिजे, त्यासाठी आपला एक नगराध्यक्ष मॅडम, आपला एक इथे इंजिनियर अपॉइंट करा, त्याचे ब्लॉक काढायचे, आपण चेक करायचे. तो इंजिनियर असेल नगरपालिकेचा, त्याला मी सांगतो काय करायचं. प्रत्येक प्रिमिक्स कॉन्क्रीटची गाडी येणार, प्रत्येकाचा ब्लॉक काढला पाहिजे आणि तो आपल्याकडे ठेवला पाहिजे आणि त्याचं टेस्टिंग झालं पाहिजे.
कॉन्क्रिटीकरण 100 वर्ष टिकणारं आपण अख्ख्या शहरात केलंय, लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा जास्त दर्जाचं कॉन्क्रिटीकरण इथं झालं पाहिजे, कारण सातत्यानं इथं जड वाहतूक होणार आहे. आपल्याला पुन्हा पुन्हा एवढे पैसे मिळणार नाहीत, त्यामुळे हे काम दर्जेदार करणं हे आपली जबाबदारी आहे. ह्याचा बेस हार्ड झाल्याशिवाय कुठलंही काम पुढं जाऊन द्यायचं नाही. एवढं दर्जेदार काम आपण करूया अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. कोरेगाव शहरासाठी पुन्हा एकदा आपण सगळे विकासासाठी सज्ज होऊया आणि आपल्या कोरेगाव अत्यंत सुंदर शहर, जे आपलं स्वप्न आहे, महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर शहर, हे आपण करण्यासाठी सज्ज होऊ अशी आपण सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा संपूर्ण या ST कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आमच्या प्रवासी संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचाही आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण.